मॉर्निंग गाईज, बैलपोळा असल्यामुळे मी सकाळी सकाळी रांगोळी सळा वगैरे टाकून घेतला. नंतर बैलाची पूजा वगैरे करून घेतली, मातीच्या बैलाची पूजा. आणि नंतर जे मारबत असते ते माहीत नाही मला का म्हणत असते, त्याची पूजा करून घेतली त्या झाडाची. ते तेवढं काही माहीत नाही मला, म्हणून नंतर मी स्वयंपाक वगैरे करायला घेतला, कारण की सण असल्यामुळे सणाचा स्वयंपाक पूर्ण असते. इथे वडे कढी वगैरे भाजी वगैरे कडा करायला लागते. वड्याची डाळ मी सकाळीच भिजू वगैरे टाकलेली होती आणि धोप्याची पानं पण याच्यातच टाकून दिलेले होते. धोप्याची पाणी पाण्या पा पानं अजून जे डाळ वगैरे होते ते पूर्ण मिक्स वगैरे करून घेतली आणि थोडंसं दही टाकलं, कारण की खाजवलं नाही पाहिजे ना अंग म्हणून, कारण की त्यांनी खाजवते धोप्याच्या पाण्याची पानाने, म्हणून दही वगैरे टाकून घेतली. इथे कोळ्याची वगैरे भाजी करून घेतली मी, छान मसाल्याची भाजी करून घेतली कोळ्याची, कारण की पाच प्रकारच्या भाज्या असते त्याच्या सर्व मिक्स करून घेतलं आम्ही. आणि इथे बघा अंश म्हणत होता मम्मा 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 करत होता, म्हणून मी त्याला घेतलं आणि तो जास्तच लाडवत होता. आणि स्वयंपाक करत असला आणि काही पाहिजे नसलं त्याला तो खूप लाडवत असते, कारण याला कुकरची सिटीच पाहिजे नसते, कुकरच पाहिजे नसते. आणि अलबत स्वयंपाक वगैरे करत राहिलं तर मागं मागं मागेच राहते नुसता तो. आणि इथे बघा किती शहाणपणा करून राहिला तो नुसता. आणि नंतर इथे पोळ्या वगैरे टाकल्या, पोळ्या वगैरे टाकून झाल्या नंतर पुरणाच्या पोळ्या वगैरे टाकल्या. पुरण बनवून टाकलेलं होतं थोडंसं, जास्त खात नाही आमच्याकडे म्हणून थोडंसंच पुरण वगैरे बनवलं. इथे पोळ्या वगैरे टाकून घेते. पोळ्या झाल्यानंतर बघू आता बैल येते का नाही येत, कारण की बैल फारसे येत नाही, शहरात येत नसते, गावाकडे खूप सारे असते, इकडे आणतच नसते बैल. आणि आले तरी प नैवेद्य खातच नसते, कारण की त्यांचं ऑलरेडी पोट खूप भरलेलं असते. इथे अंश मस्ती करून राहिला होता आणि ते मातीची बैलं आणलेले होते ना, त्याच्याच मागं सकाळपासून लागलेला होता तो, कारण की त्याला खेळायला पाहिजे होतं. तो दहा वेळा जेव्हापासून पूजा केली ना तेव्हापासून तो येऊनच राहिला होता घ्यायला. आम्ही किती वेळा त्याला हाकललं तरी तो दहा वेळा बैल घ्यायला येतच होता. आणि फायनली त्यांनी घेतलेच होते, पण आम्ही त्याला म्हणजे रागवलं म्हणून तो ठेवून दिला. इथं पोळ्या वगैरे झाले करत होती आणि पहिली पोळी माझी फुगतच नसते, माहीत नाही काहून तर. नंतर पोळ्या फुगत असते, पण पहिली पोळी तर फुगतच नसते, काय आहे तर माहीत नाही. नंतर मग पोळ्या वगैरे झाल्या आणि माझं अंग खूप खाजवून राहिलं होतं, म्हणून मेड मेडिकल शॉपमध्ये वगैरे गेली मी गोळी घ्या घ्यायला, कारण की मला बारीक बारीक फोडं आले होते अंगाला. आणि मी मेडिकल शॉपमध्ये गेले आणि खूप अंग खाजून राहिलं होतं, खूप म्हणजे खूप जास्त. इकडे स्वयंपाकही करत होते तरी माझा हात वगैरे चांगला नाही वाटत ना खाजवलं, म्हणून मी खाजवत नव्हती. म्हणून मी आता मेडिकल शॉपमध्ये वगैरे आली आणि इथे गोळी वगैरे घेते आणि घरी जाऊन गोळी वगैरे खाते. आणि बघा इथं खाजूनच राहिलेली होती मी, माहीत नाही का झालं तो नुसतं अंगपाय कसं खाजून राहिलेलं होतं. मग तिला वगैरे सांगितलं मी की अंगपाय वगैरे खाजून राहिले म्हणून त्यांनी गोळी वगैरे दिली इथे आणि घरी जाऊन गोळी खायची होती.
बघू शकता इथे गोळी वगैरे देता येतात त्या. मग घरी गेल्यावर गोळी खाऊन घेते. आणि इथे अंश नुसता बाबा बाबा चिल्लावत होता आणि तो बसलेला होता, जो पिऊन असते पिऊन असणारा माणूस बसला होता आणि तो म्हणत होता. नंतर मी घरी आली घरी आली आणि इथे वडे वगैरे काढून घेतले, गोळी खाऊन घेतली पहिल्या पहिले गोळी वगैरे खाल्ली, थोडंसं चांगलं वाटलं. मग इथे वडे वगैरे काढून घेतले मी आणि मी विचारत होते तुम्ही खाता का. आणि इथे बैलासाठी पूर्ण पोरं करून घेतलं होतं पुरणपोळी. आणि हा बघ इथं बैल पोळा म्हणजे मोठे बैल याचेच होते आणि हा बैल घेऊन आला होता. इथे गणपतीचं डेकोरेशन चालू होतं आमच्याकडे आणि नंतर पूर्ण झाल्यावर तुम्हाला नक्की दाखवेन गणपती गणपतीचं डेकोरेशन कसं झालं आहे तर. आणि तिकडे वगैरे भांडे वगैरे घासत होती. मग हे आत्याकडे गेली गेला हा तिथे जाऊन बिस्किटच मागते नुसता. आणि त्या त्या किती पण त्यांना बिस त्याला बिस्किट देईन तरी अजून खाऊन घेते आणि डबल जाते आणि बिस्किट मागायला. मग मामाजी आणले बिस्किट दिलं त्याला आणि आत्या म्हणते नाही नाही द्यायचं नाही द्यायचं, तरी तो जबरदस्ती घेतला आणि मिठूल पहिले चारते, स्वतः नाही खात, मिठूल पहिले चारते. तो मिठूही खात नाही आणि तो त्याला तोही शाही नाही, तो द्यायला नाही पाहत, घेऊन घेते पटकन. बघ याला हिला पण दिलं तरी हा पटकन घेऊन घेतला.
झालं बिस्किट मागत होती,
दे दे दे, पण हा एवढा चत्रा आहे ना, बिस्किट देतच नाही कोणाला. जर पोट वगैरे भरलं असलं तर देऊन देईन, पण असा नाही देत नाही. यांची गोष्टी चालू होत्या, का चालू होत्या तर माहीत नाही. आणि मामाजी बी टावेलवर निघाले होते कारण की त्यांचा वाढदिवस होता. तर आम्ही म्हणत होतो की आता बैलपोळा फुटेल तेव्हा तुमचा बर्थडे सेलिब्रेट होईल म्हणून आम्ही ह्याच गोष्टी चालू होत्या. आणि मग काहीतरी गोष्टी चालू होत्या, बैल येते की नाही येत येत म्हणून. मग नंतर चाय वगैरे मांडला मी, चाय वगैरे पेला आणि नंतर बैल पोळ्याला निघालो आम्ही. बैल पोळ्याला हेच लोक म्हणजे माझा मुलगा अंश तो निघून गेला पहिलेच ना, हे लोक बैल घेऊन येऊन राहिले त्यांचे. <laughs> त्याच्या मागून बघू शकता किती गर्दी आहे बैलाची, बैल पोळ्याची एवढी गर्दी होती आणि एवढे सुंदर सुंदर कॅरेक्टर झालेले होते, म्हणजे कॅरेक्टर बनून आलेले होते, एवढे सुंदर सुंदर वेशभूषा करून आले होते आणि खूप एवढी गर्दी होती. हा बा किती सुंदर. आणि हे बघा किती सुंदरपैकी कॅरेक्टर बनून आलेले होते. ते अंश मग घरी परत आलो मी. मग अंशची वगैरे पूजा वगैरे केली बैलाची, अंशची पण पूजा केली, बैलाची पण पूजा केली आणि हा दहा वेळा हात लावत होता. आणि बघा किती भेटले माहीत नाही, आजीकडून शंभर रुपये भेटले I think. नंतर इकडे बैलपोळा म्हणजे पोरं पैसे घ्यायला आले होते आणि इथे सर्वजण वाट पाहत होते केव्हा पोरं येतील केव्हा पैसे वगैरे देते, कारण की बैल घेऊन येत असते आणि त्यांची पूजा करून त्यांना पैसे देतात.